सर्वांना सप्रेम जय भीम. प्रिय बौद्धोपासक उपासिका व सर्व आंबेडकर प्रेमी बंधूंना भगिनींना मी मिलिंद भिंगारे याद्वारे विनंती करतो की नांदेड येथे सर्व संघटनांनी 25 मार्चला एक संविधानिक मार्गाने मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाची मागणी ही आहे की महाविहार बौद्ध जे काही विहार आहे त्या बौद्ध विहाराचा संपूर्ण ताबा हा संपूर्ण बौद्ध समाजाच्या बौद्ध धर्मियाच्या ताब्यात असावा. जे आजची स्थिती आहे, 4 लोक बौद्ध आणि 4 लोक जे ब्राह्मण आहेत त्या लोकांनी व्यतिरिक्त त्या जिल्ह्याचे कलेक्टर, गया जिल्ह्याचे कलेक्टर या त्या संस्थेचा कारभार पाहतात. तेव्हा आमचे असे आव्हान आहे की हिंदूच्या मंदिरात हिंदू पुजारी असतो, ख्रिश्चनाच्या मंदिरात पादरी पुजारी असतात, तर मुस्लिमाच्या मौला असतात. त्या पद्धतीनं हे महाविहार आमचं श्रद्धास्थान आहे, जगाचं श्रद्धास्थान आहे, आमच्या सर्व बौद्ध अनुयायाचं ते श्रद्धास्थान आहे. कारण भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती तेथेच झालेली. तेव्हा सर्वांना मी आवाहन करतो की आपण या मोर्चात सहभागी व्हावे आणि आमची मागणी संविधानिक मार्गानं शासनाने मंजूर करावी. जे 1949चा ॲक्ट आहे तो ताबडतोब रद्द करून संपूर्णपणे आमचा तो विहाराचा ताबा बौद्धांच्या ताब्यात द्यावा, एवढीच मी आवाहन करतो. आणि सर्व जनतेस आवाहन करतो की उद्याच्या जो 25 मार्चला नांदेडला मोर्चा होत आहे, बौद्धगया मुक्ती संग्राम जे मुक्तीसाठी आम्ही जो आंदोलन पुकारले, जे काही मोर्चा काढतो ते समर्थनार्थ हा मोर्चा आहे. तेव्हा हा मोर्चा शांततेच्या मार्गाने आपल्याला न्यायचा आहे आणि शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानंच आपली मागणी कलेक्टरकडे द्यायची आहे. त्या माध्यमातून ही मागणी आपल्या राष्ट्रपतीकडे जाईल की जे बुद्धगया येथील महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, या मागणीसाठी हा मोर्चा आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण या मोर्चामध्ये आंबेडकर प्रेमींनी सर्व बंधू आणि भगिनींनो, बौद्धेतर जे काही आमचे हितचिंतक आहेत त्यांनी या मोर्चात सहभागी व्हावे आणि शांततेच्या मार्गाने हा मोर्चा सहभागी व्हावा अशी मी आपणास याद्वारे विनंती करतो, आवाहन करतो. जय भीम.